नमस्कार, OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण पाहणार आहे कंत्राटी ग्रामसेवक भरती 2023 यांची डॉक्युमेंटची व्हेरिफिकेशनची जी लिस्ट आहे ते कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहे ते संपूर्ण आपण या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला मला या ठिकाणी मेसेज करू शकता. लक्षात ठेवा, पहिली गोष्ट व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. नंबर 1, हा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर या ठिकाणी OOAcademy रक्षाबंधन निमित्त या ठिकाणी वेगवेगळ्या ऑफर दिलेल्या आहेत वेगवेगळ्या कोर्सेसला. तर ज्यांनी या ठिकाणी कोर्सेस जॉईन केले नसतील ते जॉईन करू शकता. TET batch या ठिकाणी शिक्षक पात्रता भरती 4000 रुपयामध्ये वर्षभर तुम्हाला देण्यात येत आहे. अंगणवाडी सुपरवायझर ज्या महिलांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना ही सुवर्ण संधी आहे. 2500 रुपयामध्ये या ठिकाणी वर्षभर या ठिकाणी तुम्हाला बॅच मिळत आहे. डेली ICDS class आहे. स्वच्छता निरीक्षक 3000 रुपयामध्ये वर्षभर बॅच आहे. ANM GNM batch 3000 रुपयामध्ये वर्षभर. रेल्वेमध्ये जागा निघलेल्या आहेत, कल्याण डोंबिवली निघलेल्या आहेत, संभाजीनगरमध्ये सुद्धा या ठिकाणी निघणार आहेत, कल्याण डोंबिवली निघणार आहेत, अमरावती निघणार आहेत, कोल्हापूर सुद्धा निघणार आहेत. तर या ठिकाणी नंतर आहे प्रयोगशाळा सहाय्यक तंत्रज्ञ 6000 रुपयामध्ये बॅच होती ती 3000 रुपयात ऑफर आहे एक वर्षभर. आणि DSFL batch 5000 रुपयामध्ये या ठिकाणी आहे. ती बॅच तुम्हाला फक्त 2000 रुपयामध्ये कोणती सायबर असू द्या, क्राईम असू द्या, फॉरेन्सिक असू द्या, तुम्ही ह्या सर्व बॅचेस जॉईन करू शकता. याच्यासाठी तुम्हाला फक्त एवढंच करायचं की 8010457760 या नंबरवर कॉल करायचा आहे किंवा OOAcademy Pune, OOAcademy Pune हे ॲप डाउनलोड करायचं आहे. काय करायचं आहे? OOAcademy Pune app download करायचं आहे. तिथे जाऊन आपण हे संपूर्ण ॲक्सेस करू शकता. ठीक आहे, तर आता पाहणार आहे आपण कोणकोणते डॉक्युमेंटची यादी दिलेली आहे. ते यादीनुसार तुम्हाला संवर्गाचं नाव लिहायचं आहे, कंत्राटी ग्रामसेवक लिहायचं आहे, तपासणी सूची आहे तुमची. या ठिकाणी संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीनं भरलेल्या मूळ अर्जाची प्रिंटआउट तसंच फी जमा केल्याचा पुरावा या ठिकाणी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ज्यांच्याकडे हा पुरावा नसेल त्यांनी टेन्शन घेऊ नका, तुम्हाला त्या ठिकाणी तेथे तेवढी सवलत मिळेल. पॉसिबल असेल तर शोधा, अन्यथा दुसरं कोणतंही ऑप्शन नाही, डाउनलोड होत नसते. जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तेव्हाच ते सगळं तुमच्याकडे असायला हवं. नंबर 2, SSCचं प्रमाणपत्र, गुणपत्रक म्हणजे तुमचं board certificate, mark list, HSC 12वीचं board certificate, mark list किमान 60% पेक्षा जास्त पाहिजेत, अन्यथा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका. पदविका कृषीमध्ये तुमची असली पाहिजे, डिप्लोमा किंवा पदवी BTech, BE, BSc agriculture, BSW असलं तरी सुद्धा चालतं. इतर शैक्षणिक अर्हता तुमच्याकडे ज्या असतील त्या तुम्हाला त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी प्राप्त गुण पाहिजेत आणि तुमच्याकडे ओरिजिनल आहेत किंवा नाही त्या ठिकाणी आवश्यक आहे. जर तुमच्याकडे कास्ट ते हे नसेल, काय बोनाफाईड, सॉरी TC नसेल तर तुम्हाला बोनाफाईड चालतं, मात्र तुम्ही शाळेमध्ये किंवा कुठल्या तरी कॉलेजमध्ये तुमची ॲडमिशन पाहिजे, अन्यथा नुसतं बोनाफाईड तुमचं जर ॲडमिशन असेल, TC घरी असेल किंवा हरवली असेल तर मात्र तुम्हाला ते बोनाफाईड चालत नाही, ओरिजिनल पाहिजे. नंतर दुसरी गोष्ट आहे, इतर शैक्षणिक अर्हता तुमच्याकडे जी असेल ते पाहिजे, त्याचे डॉक्युमेंट्स. नंतर MS CIT संगणकचं तुमच्याकडे डॉक्युमेंट्स पाहिजेत. तुम्ही कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट, जात वैधता व्हॅलिडिटी काढली असेल तर हवं, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. EWS तुम्ही जर बसत असाल तर हवं, अन्यथा तर काही प्रॉब्लेम नाही. नॉन क्रिमिनल तुम्हाला गरज असेल तर हवं, अन्यथा तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. SC ST यांना नॉन क्रिमिनलची गरज नाही आहे. तुम्ही जर प्रकल्पग्रस्त असाल तर तुमचं असणं आवश्यक आहे. भूकंप असेल तर, माजी सैनिक असेल तर, खेळाडू असेल तर, जर नसाल तर काही गरज नाही. दिव्यांग असाल, अंशकालीन असाल तर प्रमाणपत्र पाहिजे, अनाथ असाल तर प्रमाणपत्र पाहिजे, अन्यथा तुमच्याकडे प्रमाणपत्राची गरज नाही. मात्र प्रत्येकाकडे या ठिकाणी डोमिसाईल सर्टिफिकेट पाहिजे. काय पाहिजे? डोमिसाईल सर्टिफिकेट प्रत्येकाकडे पाहिजे, अन्यथा त्या ठिकाणी त्यांना या प्रवेश प्रक्रियेतून बाद करण्यात येणार आहे. सॉरी, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे तुम्हाला हाताने लिहायचं असतं, हे काही कुठून आणायचं नसतं, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा म्हणजे काय? मराठी भाषेचा ज्ञान असल्याचा पुरावा म्हणजे तुम्ही 1 ते 10 पर्यंत जर तुम्ही मराठी शिकले असाल तर तुमच्या 10वीच्या मार्कलिस्टवर मराठी असणार आहे किंवा कदाचित 12वीच्या मार्कलिस्टवर असणार आहे. जर नसेल तर मग काय, तर तुम्ही 8वीपर्यंत जरी तुम्ही शिकले असाल कुठेतरी मराठी विषय, 7वीची मार्कलिस्ट असली तरी सुद्धा तुम्हाला चालते, काही प्रॉब्लेम नाही. तो पुरावा तुम्हाला असणं आवश्यक आहे. तर हे संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला असणं आवश्यक आहे, अन्यथा तुमचं सिलेक्शन साठी प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून @OOAcademy ACADEMY या टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण माहिती मी टाकलेली आहे, तर सगळ्यांनी ती बघून घ्या. ठीक आहे, thank you. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तसंच येणाऱ्या भरत्यासाठी रेडी राहा.